आयो नमस्कार जी. अच्छा, इधर देखो तो थोड़ा सा, आप क्या कर रहे हो?
मला लागते भुका बघ. तुझं काय आहे का मध्ये मध्ये उगाच?
हमने तुमको नमस्कार बोला, आपने नहीं बोला.
मला नाही येत.
बर, छोड़ दो उसको. आप क्या कर रहे हो? काय करते सांग की.
करते अंड्याच्या पोळ्या.
इकडं करायला टाकली ती ना कामावर ना आल्या आल्या काम काय तर लावत असते माणसाला.
खाऊ दे माणसाला, भुका लागते आधीच तरी.
हा हा असं काहीतरी करून खाती बघा पावसाळ्याच्या टायमिंगला. असा पाऊस येतोयच थोडा थोडा थोडा, म्हणजे असं चिरचिर येते या, तरी असं काहीतरी काम करते.
लय भुका लागते मला.
कामावर ना आली खरं आता तू, आता म्हणजे थोडा वेळ झाला येऊन, म्हणजे जा मला भूक लागली, अंड्याच्या पोळ्या आण जा. सॉरी, अंड्याच्या पोळ्या, अंडे आण जा.
अंड्याच्या पोळ्या नाही, अंडे आणतो.
मस्त अशी चार अंडे आणली आणि पोळ्या केल्या. तुटली नाही पाहिजे या.
नाही तुटत.
मावशी म्हणते माझी बहीण लय सुगरण हाय, लय सुगरण आहे, आणि अशी तुटती वय पोळी वय ग.
मग हायच.
होय, माहिती आहे मला. तर असं मस्त असं अंडीची पोळी एक तयार झालेली आहे. आपलं ताट आपल्या पुढं आलेलं आहे. मस्त अशी दुसरी पोळी करायला टाकलेली आहे. वा वा वा, एकच नंबर हा.
पण तुला देतच नसती.
का?
तुला देत नसती.
पण ताट तर माझ्या पुढंच आहे की.
तुझ्या पुढे असतं पण काय झालं?
ताट पुढंच आहे. छान, कसली छान पोळी झालेली आहे. तर या पोळीच्या विषयावर ना थांबा, छान अशी पोळी भाजलेली आहे. अरे वा, आहे तुटली बघ.
तुटू दे, त्याचं तेल काढते पुसून असं असं.
मग कसं काय तुटली का नाही?
आता झाले पोळ्या तर झाले, आता जेवण करायला घेऊया आता.
आता आता पोळ्या ह आली 3 वाजता कामावर गेलेली सकाळी. कवा गेलती? कवा गेलती?
9 वाजता.
9 वाजता कामाला गेलेली, आता आली 3 वाजता. आणि 3 वाजता म्हणली जा अंड्यान जा, आपण पोळ्या करू. तर का आपलं आपलं ताट पुढं आलेलं आहे.
चला तिकडं.
हे पण आलेलं आहे.
पाणी घे चल.
चला आता पाणी घेऊन जेवाय बसवा. तर आता चला जेवून घ्या, पटापटा घे जेवून, नंतर मग नको.
लय भुका लागते का? सकाळी लागते भुका मला.
सकाळी मग काय रानात जेवण नेलं होतं काय तू? होय.
जेवायला नेलं नव्हतं रानात. तर चला, आम्ही अंड्याची पोळी केली आहे दुपारच्या जेवणाला गरम गरम.
हा, ह्याच्यासोबत भाकरी हवी होत्या.
कशाला भाकरी चपाती?
तेच की. तर चला चला, आता कुठं जायचं? रानात जायचं काय फिरून फिरायला रानात?
चला, आम्ही पण जेवण घेतो, तुम्ही पण जेवून घ्या.
हा.
मस्त अशा अंड्याच्या पोळ्या करून खावा, दुपार चांगलं असते.
आ? <laughs> पावसाच्या दिवसात म्हणते ती अंड्याची पोळ्या चांगला असतात म्हणून खायला.
नाही, पावसाच्या दिवसात नाही. आणि केलं दुपारचं जरा खावं म्हणलं काहीतरी करून.
ह ह.
म्हणून अंड्याच्या पोळ्या केल्या खायला.
पप्पाला सांगते बघ कामावर ना आल्यावर.
पप्पा काय व्हिडिओ बघणारच आहे, पप्पाला आपल्या आधी माहिती होईल आता.
ती नाही, तसं नाही, सांगेल मी ना, फोन करून सांगते गे व्हिडिओ बंद केल्यावर. तर चला, आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, बाय बाय.